नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आता साधारण आहेत ना साडेसात पावणे आठ वाजलेत. तर आज परत एकदा व्हिडिओची सुरुवात आहे. ॲक्च्युली आज मंडळी विषय थोडा वेगळा आहे. ऑफिसमध्ये आहे सध्या. मगाशी पाच वाजता अल्पेशचा फोन आला आणि तो म्हणायला लागला की या जी गाडी आहे अर्नाळा साखरपा, तर ती गाडी अचानक कॅन्सल केली आहे. म्हणजे त्यांना चार साडेचारच्या दरम्यान ड्रायव्हर किंवा कंडक्टर आहे त्यांचा फोन आला होता की जी गाडी आहे ती जाणार होती, पण सकाळी म्हणजे आज दिनांक तीन डिसेंबर तीन डिसेंबर रोजी जी की गाडी दोन डिसेंबरला संध्याकाळी साखरपावरून निघाली आणि तीन डिसेंबरला सकाळी अर्नाळ्याला पोचणार होती. तर तीन डिसेंबरच्या सकाळी चार वाजता ती गाडी ऐरोलीला ब्रेकडाऊन झाली. आता मग तिथले प्रवासी पुढचे कसे गेले काय गेले त्याची काही आपल्याला आयडिया नाही, कारण ती गाडी नालासोपारा किंवा अर्नाळ्याला पोचलीच नाही. मग कदाचित दुसऱ्या गाडीतून ॲडजस्ट करून ते प्रवासी आले असतील. तर सकाळी गाडी ब्रेकडाऊन झाली. त्याच्यानंतर ड्रायव्हर आणि कंडक्टरजवळ खूप मगाशी बोलणं चाललेलं. ॲक्च्युली मी डेपोमध्ये गेलेलो, कारण हे सगळं मॅटर सॉल्व करायचं होतं. तर बोलला अल्पेश बोलला की येतो का, तर मी गेलेलो. तर ड्रायव्हर आणि कंडक्टर ह्यांची खूप मध्ये वाट लागते. तर ते सांगत होते सकाळपासून ठाणे डेपोमध्ये त्यांचं काय कन्व्हर्सेशन सुरू आहे आणि तिथून एकही मेकॅनिक काय यायला तयार नाही किंवा कोणी आलं नाही. आणि संध्याकाळी आपण पाच साडेपाचला जेव्हा फोन केले तेव्हा ते म्हणाले की प्रायव्हेट मेकॅनिक ते घेऊन आलेत आणि ते आता गाडी करत आहेत, तर ती गाडी रेडी होईल आणि मग कसं तरी पुढचा प्रवास होईल. तर इथे जेव्हा नालासोपारामध्ये आपण गेलो तर तिथे त्या मॅडम होत्या, ते तर पहिलं सांगितलं की गाडी जाणारच नाही. मग नंतर आम्ही बोललो अशी कशी जाणार नाही, कारण इथून दहा बारा प्रवासी होते, अर्नाळ्यावरून काहीतरी दहा एक जण होते, तर अर्नाळ्यावाले वाटतं डायरेक्टली गेले, इथले दहा बारा प्रवाशांचं काय. तर मग कसं बसं कसं बसं तिकडे डेपोमध्ये एक फोन लावलेला अर्नाळा, तर अर्नाळा डेपोमध्ये बोललो की बाबा काहीतरी मॅनेज करा. तर त्यांचं असं उत्तर होतं की अर्नाळा साखरपा ज्या दोन गाड्या रुटीनला फिरतात, एक जाते एक येते, तर त्या दोन्ही गाड्या आहेत देवरुख डेपोच्या. देवरुख म्हणजे आपल्या पट्ट्याचं ते देवरुख गाव आहे, तर देवरुख पट्ट्याच्या गाड्या असल्यामुळं आम्ही काही गाडी अरेंज करणार नाही. आता मला हे कळत नाही M S R T C म्हणजे एवढ्या लेवलला आहे, म्हणजे ते एक प्रवाशांचा विचारच करत नाही आणि म्हणते की पूर्ण जी M S R T C आहे ती तोट्यात आहे. प्रवासी म्हणजे तुमच्यासाठी देव, कोणासाठी सुद्धा. तर पैसे भरल्यानंतर जेव्हा सर्व्हिस मिळायला पाहिजे ती मिळतच नाही. कारण झालं असं, आम्ही एवढं पण रिक्वेस्ट केली की तुम्ही जर सकाळी सांगितलं असतं की बाबा गाडी कॅन्सल आहे तर काहीतरी नियोजन करता येतं. तुम्ही चार साडेचारला फोन करताय, सहा वाजून पंधरा मिनिटांनी नालासोपाराला गाडी आहे, तर दोन तासापूर्वी अरेंज करून सांगताय की गाडी कॅन्सल आहे. तर माणूस अरेंज कसं करणार? उद्या आहे दत्त जयंती, तर सामान पण बऱ्यापैकी असतं. अचानक कुठली गाडी निघणार? ट्रॅव्हल्स पण आहेत त्या तीन साडेतीन चार पाचपर्यंत निघून जातात नालासोपाराहून, कारण पुढचा प्रवास मोठा असतो. तर इथून जायचं तर जाणार कसं? तर तरी काय ते माणूस ऐकले नाहीत. त्यांचा हा एक रेकॉर्डिंग आहे, ते जरा तुम्ही ऐकून घ्या नेमकं आमचं काय बोलणं झालं.
हॅलो.
हां, बोला ना. बस.
हां दादा, अर्नाळा डेपोचा नाही काही नंबर लागला आहे ना?
आला आला इकडे विरारला विरारला.
हां, तेच विरारला. ॲक्च्युली ही अर्नाळा साखरपा गाडी आहे ती आज कॅन्सल झाली आहे ना?
हो. हो, कॅन्सल झाले ना.
तर त्याचा तुम्हाला ते ड्रायव्हर कंडक्टरचा काय फोन वगैरे आलेला की नाही?
हो, फोन आलेला ना.
मग साहेब गाडी काय अरेंज दुसरी करता आली नाही का तोपर्यंत?
नाही ना, आठ दिवस नाहीच झाले ना इकडे नाहीच, म्हणून तर तुम्हाला फोन केला ना.
नाही, पण फोन कधी येत आहे साहेब? आत्ता चार साडेचारला फोन येत आहे. आम्हाला आम्हाला सांगा, सकाळपासून कॉल आला असता तर काहीतरी अरेंज केले असते ना आम्ही.
चार वाजता त्यासाठी तुम्हाला. हां. नाही नाही, त्यांना ते ते दोन वाय दोन वाजेपर्यंत त्या बोलले की होईल होईल होईल, मग येऊन जाईल तीन तासात असं आम्हाला वाटलं.
नाही, पण होईल म्हणजे ते ड्रायव्हर कंडक्टर सांगतात कोण सकाळपासून मेकॅनिक आलाच नाही आहे.
नाही नाही, मग ते बोलले, आता आम्ही त्यांना फोन लावले, ते डायरेक्ट बोलले की रिप्लाय भेटलंच नाही आहे, म्हणून त्यांनी फोन केलं तेव्हा मग आम्ही फोन.
नाही, पण आता आम्ही करायचं काय सांगा? आता इथून आमचे चार पाच बुकिंग आहेत, सामान आहे.
हां हां
आत्ता तुम्ही चार साडेचारला सांगणार, ऑलरेडी ट्रॅव्हल्स पण निघून गेल्यात.
हो.
आम्ही गावी कसं जायचं सांगा?
आता गाडीचा प्रॉब्लेमच झाला तर करायचं काय आता सांगा.
नाही, प्रॉब्लेम म्हणजे काय, अल्टरनेट गाडी असते नसते किंवा काय त्या देवरुख डेपोतून काहीतरी बोलून किंवा तुमचं इथे काहीतरी एखादी गाडी स्पेअरला नसतेच का साहेब?
हां हां.
एम तिकडून येऊ दे, पण एखाद्या दिवशी तुम्ही अर्नाळा डेपोतून गाडी अरेंज नाही करू शकत?
इकडून नाही ना, ते तिकडून येते ना बाळा. हो, त्या गाडीत येते ते. अरे न, तसं होतच नाही ना ते ते लांब पल्ल्याचं होत नाही ते.
प्रवाशांनी करायचं काय? माझं म्हणणं काय, आता तुम्ही दोन तास अगोदर सांगताय बरोबर ना?
हां हां हो
गाडी नालासोपाराला येते सहा वाजून पंधरा मिनिटांनी, टायमिंग आहे तिचा म्हणा.
हो.
मग तुम्ही चार साडेचारला सांगताय की तुम्ही आता गाडी येणार नाही, तुम्ही अरेंज करा स्वतः स्वतः. कसं करू शकतो सांगा?
तो तर चार वाजताच कळवलं साहेब मी, त्यासाठी चार वाजताच कळवलं, दोन दोन सव्वा दोन तास तुम्हाला पहि हां.
हा, चार वाजता तरी लॉजिकली मला सांगा, दोन तासात कसं अरेंजमेंट होणार साहेब?
नाही, मग करणार आहे, जे आहे ते तुम्हाला सांगणार ना हो आम्ही. हां.
नाही नाही, पण एम एस आर टी सीचं काहीतरी एक जिम्मेदारी आहे की नाही बाबा?
जे
चाळीस लोकांना तुम्ही चाळीस पंचेचाळीस लोकांना घेऊन जाता.
आता बा हे बघा, माझं जेवढं कर्तव्य होतं तेवढं मी तुम्हाला केलं माऊली.
तुम्ही तिथे कोण आहे? तुमचं नाव कसं
एम एस हा के एस चव्हाण.
काय?
येऊ
चव्हाण.
हो, चव्हाण.
आपण तिथे कोण आहे?
कसे जेवढं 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 माझ्याशी झालं तेवढं मी तुम्हाला केलं प्रयत्न, आहे की नाही?
हां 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 ओके.
हो, कसे तेवढा हां, कसं आहे आपलं जेवढा तुमच्याशी बघा का, त्यासाठी तुम्हाला पहिलेच कळवलं, आहे की नाही?
हां, तेच सांग. हां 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 नाही, पण कसं असतं साहेब माहिती आहे का, एखादा आपण एवढ्या भरोश भरोशावर नाही, कर्तव्याचा विषय नाही हो, तुम्ही तुमच्यापर्यंत केलात मान्य आहे, पण कसं असतं चाळीस पंचेचाळीस लोक जेव्हा दत्त जयंती पण आहे असेल तुम्हाला, संध्याकाळी जायला आपल्याला एकच ऑप्शन आहे इकडून नालासोपाऱ्यावरून, जे संगमेश्वर देवरुख पट्ट्याला राहतात ना त्यांना एकच आहे.
हो. नाही नाही कसे साहेब तुम्हाला त्यासाठी मी कळवलं की नाही, मी त्यासाठी माझ्या कर्तव्य मी करून टाक. हो. हा नाही नाही कसं हो नाही कसं माझ्या हो ना माहिती आहे ना ते. हां हां हां
प्रॉब्लेम असा आहे, पण दुसरं काय नाही हो. आज काहीतरी तुम्ही केलं असतात ना प्रवाशांचं, म्हणजे तुम्ही एम एस आर टी सीवाले काय बघतच नाही, म्हणजे डबल कारभार चाललाय आपला, टाक टाकायचं कधी पण आणि मग चला जावा बघा काय ते, असं नाही चालत ना हो.
हा ना.
तिकीट पण आपली लगभग त्या ट्रॅव्हलच्या हिशोबानेच आहे, असं नाही की त्याच्यात काही कन्सेशन आहे. सातशे आठशे रुपये तिकीट आहे.
हो ना ना ते तुम्हाला ते मिळून जाईल, ते मिळून जाईल पैसे पैसे मिळून जाईल तुमच्या हातात.
मग त्याच्यानंतर मग बुकिंग आपण का करतो सांगा? पैशाचा हिशोबच नाही हो. आज आज एवढ्या अर्जन अर्जन्सीमध्ये गाडी अरेंज कशी करायची सांगा?
ते जे हो ना उद्या ते बी रामनवमी हा ना.
हां,
हो चला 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 चालेल हा चला सॉरी हा साहेब चला.
असो ठीक आहे, चालेल. हो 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 त्या प्रतापराव सरनाईकांनाच त्याला कॉन्टॅक्ट करायला हवं आहे.
हो चला हा नाही नाही त्यांनाच करा आता.
हां, त्यांनाच करायला हवं.
हो त्यांनाच करा तरच हे लोक सुद्धा.
तुम्ही काय रिस्पॉन्स देत नाही, तुम्ही देत नाही. नालासोपारा डेपोतून सांगतात की आता कॅन्सल, पैसे मिळतील एवढंच, बाकी आम्ही करायचं काय?
नाही रे काय ते हो ना ते चल.
हां हां हां.
हे असं बोलणं होतं की ते जे होते साहेब ते म्हणाले की माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे, तर तुम्ही बघा पुढे काय होतं आहे. तर शेवटी कंप्लेंट आपण देऊ पुढे, तो विषय वेगळा आहे. मग नंतर इथल्या त्या मॅडम होत्या त्यांच्याशी बरंच बोलणं झालं. मग शेवटी त्या म्हणाल्या की आपण काहीतरी करूया. मग त्यांनी ड्रायव्हर कंडक्टरशी बोलणं केलं. तेवढ्यात ते ड्रायव्हर कंडक्टर म्हणाले की गाडी सुरू होईल आणि तुम्ही काम करा, म्हणजे इथून कसं तरी ठाणे स्टेशनला पाठवा. तिकडे पण कसं आहे, कोपटवरून सगळ्या गाड्या जातात, तर ठाणे स्टेशनला ती जी गाडी रिपेअर होणार होती ती गाडी ठाणे स्टेशनला गेली असती आणि मग ठाणे स्टेशनवरून ते कोपट करून मग ते पुढे गेली असती. असं सगळं झालं. मग त्यानुसार इथे जी ठाण्याला जाणारी गाडी होती शिवशाही, तर त्या शिवशाहीमध्ये सर्वांना बसवलं. फायनली एक गाडी मिळाली आहे जी की ठाण्याला जाते, शिवशाही आहे. तर या गाडीतून इथले जे प्रवासी आहेत त्यांना आता ठाण्याला सोडणार आणि ठाण्याला जी गाडी बंद पडले तर ती गाडी रिपेअर झाले असं सांगण्यात तर येतं आहे. ड्रायव्हर आहेत त्यांच्याशी कोऑर्डिनेशन सुरू आहे. तर आता हे ठाणे स्टेशनला सोडणार आणि ती जी गाडी आहे ती खोपटवरून ठाणे स्टेशनला जाईल, प्रवाशांना पिकअप करेल आणि मग पुढे साखरपाच्या दिशेने जाईल असं सध्या सांगण्यात येतं आहे. आता हा उद्या मी अपडेट देऊ शकतो की नेमकं काय झालं, गाडी व्यवस्थित पोचली का. आणि गाडी निघणार तेवढ्यात ते ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्यांचा परत फोन आला की जी गाडी आपण आता प्रायव्हेट मेकॅनिक करून बनवली ती परत थोडीशी चालली आणि परत ब्रेकडाऊन झाली, आता ती कठीण वाटते. तोपर्यंत इकडे सगळं बसलेत आणि गाडी निघायच्या तयारीला होती. आता करायचं काय? मग शेवटी आता असं बोलणं झालं की प्रवासी येऊ देत ठाणे स्टेशनला, जो I think ते स्टँड आहे वाटतं, डेपो नाही आहे, मला माहिती नाही एक्झॅक्ट, तर ठाणे स्टेशनला येतील तिथे. मग तिथून कसं तरी आपण ट्राय करू, ही गाडी जर व्यवस्थितरित्या तयार झाली तर ठाणे स्टेशनला ती गाडी जाईल. अर्नाळा साखरपा जी सकाळी आले साखरप्यावरून, तर ती गाडी जाईल, प्रवाशांना घेईल आणि पुढचा प्रवास सुरू होईल. आणि जर गाडी रिपेअर नाही झाली तर मग थोडीशी वाट लागणार आहे, कारण ड्रायव्हर कंडक्टरमधले आमच्या हातात काही नाही. मग तुम्ही जे प्रवासी आहेत, जे दहा बारा जण इथून गेलेत, त्यांना कोपटला जावंच लागेल आणि कोपटला गेल्यानंतर तिथे जे डेपो मॅनेजर असतील, कोण असतील, त्यांना रिक्वेस्ट करावी लागेल आणि मग तिथून एखादी नवीन गाडी किंवा दुसऱ्या गाडीमध्ये अरेंज करून दिलं तर मग ती गाडी पुढे जाईल ॲज अ अर्नाळा साखरपा गाडी बनून. अशी सगळी परिस्थिती सध्याची आहे. रात्रीचे आता आठ वाजायला आलेत. गाडी इथून मगाशी निघाली साधारण पावणे सात सातच्या दरम्यान आहे. मला वाटतं ठाण्याला पोचता पोचता दहा वगैरे वाजतील. पण पुढची परिस्थिती काय आहे अजून काही कोणाला माहिती नाही. अल्पेशची फॅमिली आहे, त्याच्यानंतर अजून सात आठ जण म्हणजे दहा बारा जण टोटल आहेत. तर पुढे ठाणे स्टेशननंतर त्यांचा प्रवास कसा होणार आहे ते काय माहिती नाही. ही जर गाडी रिपेअर झाली तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग ठाणे स्टेशनवरून कोपटला जाण्याशिवाय पर्याय उरणार नाही आहे. आपले परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांना एकच विनंती राहील, ही जर व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचली तर ह्या ज्या काही गाड्या आहेत sakharpa arnala, तर ह्या ज्या दोन गाड्या आहेत त्या कृपया करून आम्हाला रिप्लेस करून द्याव्यात. इथली जर आपली जर कोणी कमिटी वगैरे असेल, आमदार कामदार कोणी आपल्यासोबत असतील, त्यांना सगळ्यांना ही रिक्वेस्ट आहे की ही गाडी झाल्यात, दोन्ही भंगार गाड्या झाल्यात. ह्याच्यावरच्या बऱ्याचशा व्हिडिओ आहेत. मी ह्या गाडीचा प्रवास करण्यानंतर नंतर सोडून दिलं. गाड्याच गेलेल्या आहेत, कामातून गेलेल्या आहेत, त्यावर जरा विचार करावा. एखादी नवीन गाडी बी एस सिक्सवाल्या वगैरे ज्या गाड्या आहेत त्यातली गाडी अरेंज करावी. स्लीपर गाडी नसेल तरी चालेल, पण गाडी चांगली जी सुस्थितीत आम्हाला गावी नेईल. कारण या पट्ट्याला संध्याकाळची गाडीच नाही आहे. दोन हजार तेवीसला मी इकडे आलो, त्याच्यानंतर एक पावस जी गाडी होती नालासोपारा पावस, ती गाडी एक चांगली होती, सीजनल गाडी होती, पण ती व्यवस्थित मला वाटतं सात आठ महिने तरी वर्षातून ती चालायची गाडी. ती गाडी तर नंतर बंदच करून टाकली. त्याच्यानंतर आता ही गाडी आहे ती बंद करण्याच्या मार्गावर आहेत. कारण होतं कसं मंडळी माहिती आहे का, आपण हा विरोध करतो, विरोध केल्यानंतर मग एका वेळा सांगितलं जातं की गाड्या नाही आहेत आपल्याकडे, तर ह्या गाड्या पण खराब आहेत, तर आता तुम्हाला ही गाडी आपण बंद करतोय, त्याने आपलाच लॉस असतो. त्यामुळे बऱ्याच वेळा सगळेजण बोलायला घाबरतात. पण आमचं एकच आहे उद्दिष्ट की या नालासोपारा पट्ट्याची जी माणसं आहेत त्यांच्यासाठी एक खास गाडी जी आहे, एकच गाडी आहे अर्नाळा साखरपा, तर या गाडीने प्रवास सुकर व्हावा असं आम्हाला वाटतंय. तर चेअरमॅन साहेबांना आमची एकच विनंती आहे, एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तुम्ही जो कारभार हाती घेतलाय त्यावेळेस पण M S R T C तोट्यामध्येच होती, त्याचं पुढे तुम्ही किती काय करताय ते माहिती नाही. पण आमची एकच एक विनंती आहे की ही जी गाडी आहे ती चांगली सुस्थितीत चांगली चालावी, प्रवाशांना जे काय हाल होतात, म्हणजे मला वाटतं ही गाडी हप्त्यातून एकदा तरी बंदच पडते, असा अनुभव माझा नाही आहे. या गाडीने जे प्रवास करणारे आहेत त्यांनी पण कमेंट करून कृपया सांगावं कोणाकोणाला हे अनुभव येतात. कारण होतं काय, आपण बोलायला बघत नाही. आज पण ही गाडी त्यांनी पूर्णच सांगितलेलं की तुम्हाला पैसे रिफंड मिळतील, त्याने एवढं काय होतं आहे. पण कसं आहे, आपण जेव्हा गाडी बुक करतो तर काही जणांची गरज असते, अडचणी असतात, प्रायोरिटी असते. आता उद्या सकाळी दत्त जयंती आहे, कोणाला दत्त जयंतीला पोचायचं असतं, काही इमर्जन्सी कामासाठी पोचायचं असतं. ती गाडी जर ऑन the spot cancel केली तर कसं चालेल? सर्वांना ही गाडी इथून परवडते. म्हणजे कसं आहे, इथे बसलं की डायरेक्ट पुढे जे आहेत संगमेश्वर पट्ट्यातली, देवरुख पट्ट्यातली जी गावं आहेत त्यांना ही गाडी बरी पडते. जर ही गाडी मी लास्ट टाईमला पण बोललेलो, काही बिघाड न होता ही गाडी इथून निघाली, सव्वा सहा साडेसहाला निघते, तर सकाळी कशी पण ती साडेपाच सहापर्यंत तरी संगमेश्वरला जाते. आणि त्याच्यानंतर मग ज्या पहिल्या गाड्या असतात त्या गाड्याने माणूस आपापल्या गावी जाऊ शकतो. तिकडून येताना पण तसंच आहे, सात वाजून पाच मिनिटांनी संगमेश्वरचा टायमिंग आहे, पण साधारण साडेसात पावणे आठपर्यंत गाडी येते. आणि त्याच्यानंतर जर काही बिघाड न होता जर गाडी इकडे अर्नाळा पट्ट्याला आली तर मला वाटतं मी रेकॉर्ड आहे चार वाजता पण इथे पोहोचलो आहे नालासोपाऱ्याला. चार वाजता घरी आलं तर पंधरा वीस मिनिटात माणूस घरी जातो, त्याच्यानंतर झोप चांगली होते आणि मग ऑफिसला वगैरे जाऊ शकतो. त्यासाठी ही गाडी फायदेशीर आहे सर्वांना. पण ह्या गाड्यांचं आता असं झालं आहे की ते मला वाटतं इंजिन खराब झालं आहे, काय झालं आहे, त्यामुळे गाड्या आता त्या पूर्ण परकाम झाल्यात, जुन्या भाषेत बोलायचं म्हटलं तर. तर त्यावर काहीतरी विचार करावा साहेब. तुम्हाला परत एकदा विनंती आहे, मी आणि पूर्ण कोकणवासियांकडून, नालासोपारावाल्यांकडून, की खास करून ह्या गाड्या किंवा नवीन गाड्या आम्हाला आणाव्यात, कारण गाडी नाहीच आहे. संध्याकाळी एक गाडी आहे फक्त जी देवरुख पट्ट्याला जाते इथून नालासोपारावरून, सकाळी एक आहे ती आहे आठ वाजताची. त्याच्यानंतर दिवसभरात काहीच गाड्या नाही आहेत. त्यामुळे एखादी एक्स्ट्रा गाडी आणावी आणि ह्या गाड्या आहेत ह्या थोड्याशा रिपेअर कराव्यात चांगल्या पद्धतीने, किंवा मग नवीनच गाड्या ज्या काय आल्यात त्यातली गाडी अरेंज करावी आणि हा प्रवास सगळ्यांचा सुखकर होईल अशी आशा करूयात. कारण होतं काय, आपण बऱ्याच वेळा ना एखाद्या गोष्टीवर जास्त बोलत बसलो की मग कालांतराने काय होतं, समोरच आपल्याला दाखवलं जातं, नाही नाही ते खराबच आहे खराबच आहे, आणि ती बाजूला केली जाते. आणि मग काय होतं, ते खराब होते म्हणून आम्ही बाजूला केली, तुम्हीच बोलत होता ते खराब होती, पण आम्हाला तेही नको आहे. आम्ही सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून गेलो आहे, मोडक्या सीटवरून गावाला जातो आहे. त्याच्यानंतर कित्येक वेळा बंद झाले, कित्येक वेळा ते बंद करून वेटिंग करून आम्ही ते काय त्यांनी रिपेअर केले ड्रायव्हर कंडक्टर, त्याच्यानंतर आपण गावी गेलेलो आहे. सगळे ॲडजस्टमेंट करून आम्ही जायला तयार आहे. मात्र कसं आहे की एक लेवलपर्यंत सगळं ठीक आहे. आता हे तुम्ही जर सकाळी चार वाजता गाडी ब्रेकडाऊन झाली, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत गाडी रिपेअर होत नसेल तर मग जे काय डेपोमध्ये मेकॅनिक आहे ते काय झोपलेत का?
हा एक साधा सवाल प्रश्न आहे, म्हणजे साधा एक क्वेश्चन आहे की बाबा एक बारा तास उलटून गेले तरी एक गाडी रिपेअर होऊ शकत नाही. त्यासाठी त्या बिचाऱ्या कंडक्टर ड्रायव्हरांना एखादा प्रायव्हेट मेकॅनिक आणायला लागतो. मग इथे जे डेपोमध्ये जे मेकॅनिक असतात त्यांचं काम काय आहे? ते येतात की नाही येतात, की त्यांची काही कामं नाहीच आहेत, की फक्त डेपोमध्ये गाडीचं काही काम निघालं तेवढंच निघायचं, असं नसतं ना. गाडी तुमच्या जर त्या प्रवासाच्या रूटमध्ये कुठे बिघडली असेल तर तिथे मेकॅनिकने जाऊन ती गाडी रिपेअर करणं, त्या त्या प्रवाशांना सुखरूप पुढे पोहोचवणं ते पण तेवढंच गरजेचं आहे. प्रत्येकानं आपापल्या जर जिम्मेदाऱ्या विसरत असेल तर मग ते जिम्मेदाऱ्या तुमच्या काय आहेत त्या दाखवून देण्याचं काम पण प्रवाशांना आणि लोकांना करता येतं, हे विसरू नका. आणि कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोचवा. आशा करूयात ही गाड्या रिपेअर होतील किंवा नवीन गाड्या लवकरच या रूटला लागतील. गाडी बंद करणं हा ऑप्शन नसतो. नालासोपारा पावस गाडी तेवढीच भरून जायची, तेवढेच प्रवाशांना चांगली सोय होती, ती गाडी तर बंद करून टाकलीत. ही गाडी पण बंद करण्याच्या मार्गावर आहात का तसं ते सांगा, नाहीतर ही लवकरात लवकर रिपेअर तरी करा. कारण होतं कसं, बोललं नाही तर कोणाला कळतही नाही. तर या गाडीच्या ज्या काही अवस्था आहेत ना, ज्या रूटला माणूस जातो त्याला चांगलंच माहिती आहे. या गाडीने प्रवास किती वेळा जरी केला तरी काही ना काहीतरी त्रुटी असतात, याच्यामध्ये भरडला जातो प्रवासी आणि ड्रायव्हर कंडक्टर. एक लास्ट टाईमची पण स्टोरी होती, व्हिडिओ मी केले त्यावर पण. एक गाडी आहे ही आपली, गावावरून येत होतो, देवडेवरून गाडी निघाली. आता ती देवडेला जाते कारण काहीतरी ते तिथले मॅनेजर आहेत ते आता देवडेचे आहेत, तर ज्या गाड्या साखरप्याच्या आहेत त्या सगळ्या गाड्या व्हाया देवडे जातात. तर देवडेवरून गाडी आली देवरुखला, देवरुखला गाडी ब्रेकडाऊन झाली, तिथे त्यांनी काहीतरी काम केलं आणि ती गाडी आली संगमेश्वरला. म्हणजे संगमेश्वरला सात पाचचं टायमिंग आहे, तर ती गाडी काहीतरी मला वाटतं साडेनऊ दहाला आली. संगमेश्वरला आल्यानंतर परत ती गाडी ब्रेकडाऊन झाली. आता मला सांगा, अशा गाड्या ठेवतातच कशाला. असो, साडेनऊ दहाला गाडी ब्रेकडाऊन झाली. त्याच्यानंतर पण असाच सीन की ते ड्रायव्हर कंडक्टर यांनी फोन केला देवरुख डेपोला की बाबा दुसरी गाडी पाठवा, ही गाडी आहे ब्रेकडाऊन झाली. ब्रेकडाऊन म्हणजे काहीतरी ती गाडी आता आपल्याला ते टेक्निकली माहिती नाही, पण चढण चढत नव्हती. तर मग देवरुख डेपोतून असा कॉल येतो की आमच्याकडे ड्रायव्हर कंडक्टर नाही आहेत, तर तुम्ही तीच गाडी कशी बशी देवरुख डेपोला आणा आणि इथलून दुसरी गाडी घेऊन जा आणि पुढचा प्रवास चालू करा. बिचारे ते जे ड्रायव्हर होते ते कंडक्टरना म्हटले की तुम्ही थांबा आता या प्रवाशांसोबत, मी जाऊन येतो. त्यांनी कशी बशी ती गाडी नेली, पावणे बाराच्या आसपास दुसरी गाडी आणली आणि आमचा प्रवास सुरू झाला. मला हेच कळत नाही की बॅकअपमध्ये गाड्या असतात की नसतात, बॅकअपमध्ये एखादा ड्रायव्हर असतो की नसतो, बॅकअपमध्ये मेकॅनिक असतात की नसतात, की भरतीच होत नाही, की त्या भरती ज्या होतात त्या काय मधल्यामध्ये गायब होतात. भरपूर सारे प्रश्न आहेत, पण ते काय असतील एम एस आर टी ते सगळं बघून घेईल. प्रवाशांचा एकच सवाल असतो, जो प्रवास होतो तो तिकीट पण बऱ्यापैकी आहेत. आता इथून आठशे रुपये तिकीट आहे. आठशे रुपये तिकीट साधारण ज्या प्रायव्हेट ट्रॅव्हल्स आहेत लगभग तेवढीच तिकीट चार्जेस वगैरे आहे. आपण प्रवास करतो गव्हर्नमेंटच्या गाडीतून, आपल्याला वाटतं की बाबा गव्हर्नमेंटच्या गाडीतून प्रवास केला कधी चांगला, त्या कारणाने अजूनही भर लोकं या एम एस आर टी सीला देतात, प्रेम आहे लोकांचं. पण जर तुम्हीच जर लोकांचं मान सन्मान काय ठेवतच नसाल तर कसं चालेल. तर माझं प्रताप सरनाईक साहेबांना एवढीच विनंती आहे, या अशा गोष्टींवरती जरा तुमचं लक्ष राहू देत आणि प्रवाशांचा जो प्रवास आहे तो अजून सुकर कसा होईल याकडे पण जरा लक्ष द्या. एक साधासुद्धा एक प्रवासी तुमच्याकडे ही मागणी करतोय. तर आता रात्रीचे आठ वाजलेत, तर बघूया पुढची मी अपडेट तुम्हाला देईनच, कारण आता पुढचे प्रॉब्लेम असे आहेत, ही गाडी इथून तर एक वेगळ्या गाडीने ते लोकं ठाण्याला तर पोहोचणार आहेत. ठाणे स्टेशनला ती गाडी रिपेअर करून येणार होती, पण ती गाडी परत ब्रेकडाऊन झाली. तर आत्ता बघावं लागेल ती गाडी रिपेअर होते, रिपेअर झाली तर चांगली गोष्ट आहे, रिपेअर होऊन ह्या प्रवाशांना घेऊन गाडी पुढे जाईल. रिपेअर नाही झाली तर मोठा प्रॉब्लेम होणार आहे, कारण जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना तिथून खोपटला जावं लागेल, खोपटला परत झगडावं लागेल, त्याच्यानंतर एखादी गाडी मिळाली तर ठीक, अदरवाईज सकाळपर्यंत तिथेच राहावं लागेल. पुढचं नेमकं काय होतं ते बघूया, थोड्या वेळात समजेल. अल्पेशशी बोलेनच, आता थोडी कामं आवरतो आणि मग घरी जाईन. घरी गेल्यानंतर तुम्हाला मी अपडेट देतो नेमकं पुढे काय झालं.
भेटू
ते अल्पेश भाई आलेला, आई आणि बाकीचे सगळे फॅमिली मेंबर गेलेत, कसं तरी ठाण्याला पाठवलेलं आहे स्ट्रगल करून.
आता. पुढे बघू,
पाच साडेपाचपासून स्ट्रगल होता, फायनली ठाण्यापर्यंत तरी गाडी आता ह्यांना भेटले. ठाण्याला बघूया काय होणार आहे, कळेल काय होईल ते, अपडेट देतो.
दोन तीन तासात कळेल काय होतंय.
व्हिडिओ काय संपवत नाही, शेवटला ठाण्याला बसले की व्हिडिओ संपवतो सकाळी, फक्त कॉलमध्ये राहा.
नक्की.
ओके चला, थोडंसं झगडावं लागतं आयुष्यात, मग सगळ्या गोष्टी होतात. तसंच काहीसं आजचं झालं आहे. तुमचा अनुभव नक्की कमेंट करून सांगा. शुभ सकाळ मंडळी. काल अथक प्रयत्नानंतर अर्नाळा साखरपा जी गाडी होती ती ॲक्च्युली पुढे काही चालूच झाली नाही. कालचा अपडेट तर तुम्ही मगाशी व्हिडिओमध्ये बघितलं आहे की इथून प्रवाशांना ठाण्याला नेण्यासाठी जे शिवशाहीतून अरेंजमेंट झालेली आणि ती गाडी जी साखरप्यावरून आलेली गाडी जी ब्रेकडाऊन झाली होती ती रिपेअर झाली होती, पण इकडून जेव्हा गाडी हे प्रवासी निघाले तेव्हा ती गाडी चालू होऊन परत ब्रेकडाऊन झाली. आणि मग हे लोकं जेव्हा पोहोचले ठाणे स्टेशनला तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही कोपर स्टेशनला कसे तरी या. तर सर्वजण ठाण्यावरून कोपरला गेले, तिथे ती गाडी तर ब्रेकडाऊन झाली, जी चालू झालेली ती बंदच झाली. ड्रायव्हर कंडक्टरने सांगितलं आता ही काय चालू होणार नाही. ड्रायव्हर कंडक्टरसुद्धा कोपटला आले, तर त्यांनासुद्धा सांगत होते की ती गाडी पहिली घेऊन या आणि नंतर मग आपण काहीतरी करू. पण ते सांगत होते की तुम्ही काहीतरी करा ना, ती गाडी आम्ही उचलून थोडी आणणार आहे.
बरंच काय काय झालं, पण फायनली अकराच्या दरम्यान दुसरी गाडी अरेंज झाली आणि सर्वजण सुखरूप सकाळी आठ साडेआठला गावाला पोचले. म्हणजे मंडळी प्रयत्न करून फायनली आपल्याला रिझल्ट मिळाला. गाडी एम एस आर टी सीने अर्नाळावरून तर नाही पण ठाण्यावरून अरेंज केली फायनली आणि प्रवास कसा तरी झाला. माझं एवढंच म्हणणं आहे मंडळी की मान्य आहे या देवरुख डेपोच्या गाड्या असतील, पण जेव्हा शेवटचा स्टॉप अर्नाळा आहे तर अर्नाळा डेपोवाल्यांनी पण थोडं काहीतरी मॅनेज केलं पाहिजे. असं प्रत्येक डेपोचं काहीतरी रिझन असतील, पण जेव्हा इमर्जन्सी असते तेव्हा एखादी बस तुमच्याकडे नसते का? जर अरेंज करायचं म्हटलं तर होऊ शकतं आहे. फक्त दोन्ही डेपो मॅनेजरचं कन्व्हर्सेशन हवं आणि काही तुमच्या ऑथॉरिटीज असतील त्यांच्याशी डिस्कशन हवं. ते जर झालं तर सगळ्या गोष्टी मॅनेज होऊ शकतात. तर थोडंसं प्रायोरिटीवर सगळ्या गोष्टी जर करायचं म्हटलं तर सगळ्या गोष्टी होतात, त्या जरा मनावर घ्या. आणि बाकी काही नाही, जस्ट कालचा व्हिडिओ पुढे कंटिन्यू करायचं होतं, अपडेट द्यायचं होतं पुढे झालं काय, पण लकीली सगळं झालं. म्हणजे खूप उलटासुलटा प्रवास झाला पण झाला. शेवटी फायनली आपल्याला जी काय गाडी होती ती अरेंज झाली. एक काहीतरी मला वाटतं कंडक्टर, आता कसं कंडक्टर ड्रायव्हर दोन्ही पण ड्रायव्हिंग करतात, तर एक जण इथे राहिले आणि गावी जाताना फक्त जे ड्रायव्हर होते तेच गाडी घेऊन गेले. पुढे मग आता ते काय नियोजन असेल ते आपल्याला काय आयडिया नाही. तर असं मंडळी हे कोणाच्या बाबतीत होऊ नये. लकीली आपलं ऑफिस जवळ आहे, त्यामुळे मग अल्पेशचा काल फोन आला आणि मग लगेच तातडीने तिथे गेलो. थोडंसं आपलं कन्व्हर्शन, पहिलं तर त्यांनी सांगितलेलं की गाडी कॅन्सलच आहे, काय होणारच नाही, पण एमर्जन्सीमध्ये बाकीचे लोक काय करणार, दहा बारा जण तिथे ऑलरेडी होते. मग मी पण गेलो, जरा त्या मॅडम होत्या त्यांच्याशी बोलणं झालं. ते अर्नाळावाले जे डेपो मॅनेजर होते, त्यांचं डेपो मॅनेजर होते की कोण मला नाही माहिती, त्यांचं बोलणं तर बघितलं की आमच्याकडे काही नाही आहे, आम्ही गाडी अरेंज करू शकत नाही. पण फायनली इकडे तिकडे कॉल फिरवून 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 फायनली सगळं व्यवस्थित झालं आहे. तर म्हणजे कसं आहे, कधी कधी आपणच गप बसतो, त्यामुळे सगळ्या गोष्टी होतात आणि जेव्हा बोलायचं असतं तेव्हा बोललंच पाहिजे. तर फायनली कालचा रिझल्ट तुमच्यासमोर होता. या गाडीबद्दल बऱ्याच जणांच्या क्वेरीज आहेत, तर त्यासाठी मगापासून सांगतो आहे की प्रताप सरनाईक साहेब आहेत, त्यांनी जरा याकडे लक्ष घालावं. इकडे जर नवीन रूटच्या गाड्या काही देता आल्या किंवा नवीन गाडी चालू करता आली, जशी पहिली नालासोपारा पावस गाडीमध्ये होती ती आता कायमची बंद झाली, तशी गाडी एखादी चालू करता आली तर इकडचे जे कोकणवासी आहेत त्यांना प्रवास करायला जरा बरं पडेल. असो, चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. अर्नाळा साखरपा गाडीबद्दलचं तुमचं मत काय ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.